बघा तांदळाची चकली बघा किती परफेक्ट होते. बघा किती सुंदर जाळी पडते. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला तांदळाच्या पिठापासून तुम्हाला मी चकलीची रेसिपी दाखवणार आहे. एकदम परफेक्ट अशी चकली, अजिबात तुटणार नाही की विरघळणार नाही, एकदम परफेक्ट शंभर टक्के परफेक्ट येईल अशी प्रकारे मी चकली दाखवणार आहे तुम्हाला. तर चला बघूया. हे मी दोन वाट्या, ह्या वाटीने मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि मी हे साधे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला वाटेल त्या प्रकारे कोणत्या पण तांदळाचं पीठ दळून आणू शकतात. तर ह्या वाटीने मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे. थोडी पीठ मोठीच कढाई ठेवायची आपल्याला. ज्या वाटीने मी पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने मी तेवढंच पाणी घेणार आहे. जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. बघा, दोन वाट्या मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी छान उकळू द्यायचं आहे. पाणी उकळत आलं की त्यात दोन चमचे मी तूप टाकून घेते. तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही बटरचा पण वापर करू शकता. मी आपल्या घरचं गावरान तुपाचा वापर करते. याच्याने खूप छान येते चकली आपली, एकदम कुरकुरीत आणि व्यवस्थित होते, नरम पडत नाही. आता व्यवस्थित पाणी उकळू देते मी. अजून मी चकलीसाठी काही साहित्य घेतलेलं आहे. मी दोन चमचे आपले जे रेग्युलर चमचे असतात ते दोन चमचे मी काळी तीळ घेतलेली आहे. तुमच्याकडे काळी तीळ नसेल तर तुम्ही पांढरी पण वापरू शकतात. एक छोटा चमचा मी जिरं घेतलेला आहे. एक मीडियम चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. ओवा घेतलेला आहे छोटा चमचा मी एक, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि छान उकळून गेलेलं आहे. मी त्यात हे टाकून घेते आता आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आधी. आणि आपल्याला जे पीठ आपल्याला हटून घ्यायचं आहे ते आपल्याला लाटण्याचाच वापर करायचा आहे. आता मी पीठ टाकते. पीठ टाकून लगेच असं व्यवस्थित हटून घ्यायचं आहे लाटण्याने. ही चकली खाण्यासाठी खूप छान लागते. मी ते व्यवस्थित मिक्स झाल्यावर प परातीत काढून घेतलं आहे मैत्रिणींनो. आता तांब्याच्या साहाय्याने, आता हे गरम असल्यामुळे मी सगळं असं व्यवस्थित रगडून घेणार आहे तांब्याच्या साहाय्याने, गरम गरमच. तांब्याने रगडलं गेलं की थोडं कोमट झालं की पीठ हाताने व्यवस्थित एकजीव सगळं याचा मी आता गोळा व्यवस्थित तयार करून घेते. छान रगडून रगडून छान गोळा तयार झालेला आहे. आता मी एक चमचा तूप टाकून घेते. तुम्ही जर बटर वापरत असाल तर बटरच वापरा. पाण्यात पण आपण तुपाचा वापर केला होता, तर तुपाचा तर तुपाचाच, नाही तर मग बटरचा तर बटरचाच वापर करा. चांगलं मळून घेते आता तुपात मी हे.
ही चकली पटकन होते आणि एकदम कुरकुरीत राहते आणि महिनाभर व्यवस्थित टिकते. व्यवस्थित पीठ रगडलं की मी दोन भाग करून घेतले मैत्रिणींनो. आणि आता सोऱ्या घ्यायचा आहे. बघा, मी हा सोऱ्या घेतलेला आहे. ही चक याची लावून घेतलेली आहे चकलीची मी. आणि हे बघा टाकते मी आता. असा पेपर घेतला आहे मैत्रिणींनो मी. तुम्ही नवीन शिकवबी असल्या तरी पण तुम्हाला ही जी मी दाखवते तुम्हाला ही चकली चुकणार नाही तुमची. आता मी तुम्हाला चकल्या पाडून दाखवते. तुम्ही जर पहिल्यांदा करणार असाल तरी पण ही चकली एकदम परफेक्टच येणार आहे तुमची. हे बघा, मी तुम्हाला चकल्या पाडून दाखवते. बघा किती सुंदर आपली चकली एकदम आलेली आहे, काटेरा काटेदार एकदम काटेरी. आणि बघा उचलली तरी उचलल्या जाते. बघा लगेचच इतकी सुंदर चकली येते. तर मी आता तुम्हाला सगळ्या चकल्या करून घेते आणि दाखवते. मग आपली चकली पूर्ण अशी केली का आपण इथं जो आपला शेवट असतो तो असा पॅक करून घ्यायचा आहे आपल्याला. म्हणजे आपली चकली अशी जेव्हा आपण तेलात सोडू तेव्हा ती पसरणार नाही. तर इथं पॅक करायची आपल्याला शेवटी. मी चकली तळण्यासाठी मी तेल ठेवून दिलेलं होतं. हे बघा, मी आता थोडंसं पीठ टाकून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपलं आपल्याला कडकडीतच तेल घ्यायचं आहे. हे बघा, एकदम परफेक्ट असं तेल तापलेलं आहे आपलं. आता मी चकली टाकून घेते. हे बघा, एकदम सुंदर येतात आपल्या या चकल्या, अगदी विरघळतसुद्धा नाही का काहीच नाही का तुटत नाही. चार चकल्या मी टाकून घेते यात. आपल्याला चकल्या बिलकुल हलवायच्या नाही का काहीच नाही मैत्रिणींनो. आपोआप चकली एका बाजूने झाली की आपलं असं हे बुडबुडे जे असतात ते पूर्ण संपतात. त्यामुळे आपल्याला चकली एका बाजूने व्यवस्थित अशीच होऊ द्यायची आहे, त्याला हलवायचंसुद्धा नाही आहे. बघा मैत्रिणींनो, आपले बऱ्यापैकी बुडबुडे कमीच झालेले आहे. आता आपण पलटून घेऊया. एका साईडने आपली झालेली ही चकली आता मी उलटून घेते व्यवस्थित. दुसऱ्या बाजूने व्यवस्थित होऊ द्यायची आहे. चकली जर व्यवस्थित तळली गेली तर ही एक महिना व्यवस्थित टिकते आणि मऊ बिलकुल पडत नाही ही चकली. आता दुसऱ्या बाजूने व्यवस्थित होऊ देणार आहे मी. बघा मैत्रिणींनो, चकलीचे पूर्ण बुडबुडे संपलेले आहेत. आता मी चकली एकदम तयार झालेली आहे आपली, काढून घेते मी आता. परफेक्ट अशी एकदम चकली झालेली आहे. तेलात विरघळलीसुद्धा नाही की तुटलीसुद्धा नाही, एकदम परफेक्ट अशी चकली तयार झालेली आहे आपली. अशा चकल्या एकदम अशा मोकळे मोकळेच ठेवायचे आहे, म्हणजे त्याचं तेल व्यवस्थित नितरून जातं. आता मी सगळ्या तक चकल्या तळून घेते मैत्रिणींनो, मग तुम्हाला मी दाखवते सगळ्या. परफेक्ट अशी चकली तयार झालेली आहे बघा मैत्रिणींनो, एकदम परफेक्ट. हे बघा किती सुंदर जाळी पडलेली आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने तांदळाच्या चकलीची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा मैत्रिणींनो.